आपण पाहत आहात Karad Today news.
Pune Bangalore महामार्गावर सध्या कराडजवळ सुरू असलेल्या उड्डाणपुलाचे काम आत्तापर्यंत 80% पूर्ण झाले आहे. तयार झालेल्या उड्डाणपुलाचे हे ड्रोनमधून घेतलेले दृश्य आपण पाहू शकता. या पुलाच्या 92 पिलरवर बसवण्यात येणाऱ्या 1226 सेगमेंट्सपैकी 1000 सेगमेंटस् dpjain कंपनीच्या धोंडेवाडी येथील कास्टिंग यार्डवर तयार झाले आहेत. उर्वरित सेगमेंट्स बनवण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. कास्टिंग यार्डवरची दृश्य आपण पाहू शकता. तर आत्तापर्यंत 92पैकी 68 पिलरवर 906 सेगमेंट्स बसवण्यात आले आहेत. एक सेगमेंट 125 टनाचा असून 29.5 मीटर त्याची लांबी आहे. 12 मार्च 2023 रोजी सेगमेंट बसवण्याचे काम सुरू झाले, तर 2 ऑक्टोबर 2023 रोजी पुलाच्या पिलरवर पहिला सेगमेंट बसवण्यात आला. पुलाचे काम संथ गतीने जरी सुरू असले तरी काम वेळेत पूर्ण होईल असा विश्वास dpjain कंपनीला आहे. एकूणच 2.5 किलोमीटरपेक्षा जास्त अंतराचा उड्डाणपूल सध्या तयार झाला आहे. या पुलाची अधिक माहिती आपणास या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. या पुलाचे दोन टप्प्यात काम सुरू आहे. जखिणवाडी नांदलापूर ते मलकापूर, तर ढेबेवाडी फाटा ते कोल्हापूर नाका. लवकरच या पुलाचे काम पूर्ण होऊन हा पूल वाहतुकीसाठी खुला करण्याचा प्रयत्न dpjain कंपनीचा आहे.